मित्रांनो, बरेच पशुपालक जे आहेत तर त्यांचं दूध व्यवसायाविषयी एक ठाम मत त्या ठिकाणी तयार झाले, तर ते म्हणजे की दूध व्यवसाय त्या ठिकाणी परवडत नाही, दूध व्यवसाय हा तोट्याचा आहे, याच्यामध्ये त्या ठिकाणी पैसाच शिल्लक राहत नाही. तर मित्रांनो, काही अंशी हे त्या ठिकाणी मत त्या ठिकाणी बरोबर आहे. पण मग मित्रांनो, कारण की दूध व्यवसाय जर करायचा किंवा पशुपालन जर त्या ठिकाणी आपल्याला करायचं तर मित्रांनो बऱ्याचशा गोष्टींचं आपल्याला व्यवस्थापन अगदी त्या ठिकाणी सातोसात करावं लागत असतं आणि तेही दररोज त्या ठिकाणी नियमितपणे करावं लागत असतं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडून आपल्याला चालत नसतं. मग त्यामुळेच आपण जर काही गोष्टींकडे दुर्लक्ष करत गेलो तर मित्रांनो बऱ्याच वेळा आपलं जे काही दुधाचं उत्पादन असेल, मग जे काही जनावरांचं आरोग्य असेल, तर या गोष्टी बिघडत चालतात, त्याच्यामध्ये कमतरता यायला लागते आणि मग कुठेतरी नुकसान व्हायला लागतं आणि मग आपलं जे काही मत तयार झालं आहे तर ते पक्कं व्हायला सुरुवात होत असते. पण मग मित्रांनो याच्यातून जर त्या ठिकाणी बाहेर निघायचं असेल तर मित्रांनो याकरता आपल्याला पूर्णपणे व्यवस्थापन करायला पाहिजे, जेणेकरून आपलं दुधाचं उत्पादन वाढेल, आपल्या दुधाची फॅटसुद्धा वाढेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या दुधाचं जे काही सरासरी उत्पादन आहे तर ते त्या ठिकाणी वाढून जाणार आहे. तर मित्रांनो त्यामुळेच ह्या व्हिडिओबरोबर शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओ संपेपर्यंत तुम्हाला दूध वाढवण्यासाठी एक छोटीशी गोष्ट मी त्या ठिकाणी सांगणार आहे की ती गोष्ट तुम्ही जर वापरली तर नक्कीच तुमच्या जनावरांचं दूध वाढेलच, पण त्याचबरोबर ते जास्त काळसुद्धा टिकणार आहे, कायम ते जनावर तेवढंच दूध त्या ठिकाणी देणार आहे. पण मित्रांनो त्याआधी तुम्ही जर पहिल्यांदाच कुठला तरी व्हिडिओ चॅनलवर पाहत असाल तर जरूर या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. खरं तर दूध व्यवसायामध्ये ज ज जनावरांचं जास्त दूध देण्या याच्यापेक्षाही अगदी महत्त्वाची गोष्ट जी असते तर ती म्हणजे जनावराने बराच वेळ दूध देणं किंवा बराच काळ त्या ठिकाणी जनावरांना कंटिन्यू दूध देणं. मग मित्रांनो तुम्ही म्हणाल की असं काय सांगताय, तर मित्रांनो जर एखादं जनावर वीस लिटर दूध जर देऊन सहा महिन्यातच ते जर ड्राय झालं किंवा एखादं जनावर जर पंधरा लिटर दूध देऊन ते जर आठ महिने जर दूध देत राहिलं तर मित्रांनो तुम्ही जर कॅल्क्युलेशन केलं तर तुमच्या लक्षात येईल की पंधरा लिटरवालं जनावरसुद्धा जास्तीचं दूध उत्पादन त्याच्या पूर्ण एका सायकलमध्ये झालेलं आहे. तर मग मित्रांनो आपला फोकस दूध वाढवण्यापेक्षा दूध टिकवण्याकडे जास्त प्रमाणात असला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत असतं. मग मित्रांनो असं काय करायला पाहिजे की जनावराचं दूध टिकेल, जनावराचं दूध कमी होणार नाही किंवा जनावराचं दूध वाढतच राहील. तर मित्रांनो यासाठी आपल्याला एक गोष्ट म्हणजेच बायपास फॅट आपल्याला जनावराला आहारामार्फत त्या ठिकाणी द्यायची असते. आता हे बायपास फॅट काय प्रकरण आहे, तर मित्रांनो बायपास फॅट किंवा बायोटीन हे आपल्याला मार्केटमध्ये मिळतं, पण ते अगदी चढ्या भावाने मिळतं. तर मित्रांनो ते घरच्या घरी तयार करण्याची सोपी पद्धत अशी असते की मित्रांनो आपल्याला त्याकरता सोयाबीन वापरायचं असतं. तर मित्रांनो सोयाबीनच्या बिया फक्त आपल्याला शंभर ते दोनशे ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायच्या असतात आणि मित्रांनो ह्या शंभर ते दोनशे ग्रॅम घेतलेल्या बिया याला आपल्याला पाच ते सात मिनटं तव्यावर भाजून मित्रांनो याची पावडर आपल्याला करायची असते. आणि मित्रांनो हीच पावडर म्हणजे बायपास फॅट किंवा बायोटीन त्या ठिकाणी असतं. मित्रांनो हे जरी आपण जनावरांच्या आहारात अगदी शंभर ग्रॅम जरी त्या ठिकाणी ठेवत गेलो दररोजच्या दररोज तर मित्रांनो जनावरांचं दूध त्या ठिकाणी आयुष्यात त्या ठिकाणी कमी होणार नाही. तुम्ही अगदी जनावरांचं दूध कमी करायला त्या ठिकाणी प्रय प्रयत्न करतात पण तरीसुद्धा ते कमी होणार नाही. इतकी जबरदस्त ताकद या फक्त बायपास फॅट सोयाबीनच्या माध्यमातून त्या ठिकाणी असते.